ठाण्याचे माजी महापौर श्री एच एस पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन समारंभ काल परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय भोईर, माजी विरोधी पक्षनेते आणि नगरसेवक श्री मनोज शिंदे, त्याचप्रमाणे समाजसेवक श्री रवी घरत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री एच एस पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन एस के फाउंड पाटील फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळेस स्थानिक नागरिकांना विविध वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळेस एस के पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष विकी पाटील, कार्याध्यक्ष नरेंद्र पाटील आणि माजी नगरसेविका कल्पना पाटील या देखील उपस्थित होत्या.
जवळचे सहकारी मित्र, धाकटे भाऊ म्हणायला हरकत नाही, हरिश्चंद्र पाटील जे ठाणे महानगरपालिकेचे लोकप्रिय माजी महापौर होते, त्यांच्या महापौरपदाच्या कारकिर्दीमध्ये अनेक विकास कामं या महापालिका हद्दीमध्ये झालेले आहेत. आणि आज त्यांचा वाढदिवस, सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ते आज चाळीस वर्ष हां त्यांनी आज पन्नाशी पूर्ण करून पुढे पदार्पण केलेलं आहे आणि हा त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आम्ही सगळे, मी, संजय भोईर, आमचे रवी घरत, सगळे आम्ही मंडळी आलेलो आहोत. त्यांना त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या, आमचे ॲडव्होकेट विकी पाटील यांनाही शुभेच्छा. त्यामुळे हे सगळं आमचं कुटुंब आहे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातले आमचे हे सगळे सहकारी माझे धाकटे भाऊ म्हणून गेल्या अनेक वर्षापासून माझ्या सोबत आहेत आणि त्यांच्या शुभकार्याला शुभेच्छा देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. कारण नुकत्याच झालेल्या माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्यांनी स्वतःनी जीव ओतून काम केलं सगळ्या आमच्या कुटुंबियांनी, आणि त्यामुळे प्रताप सरनाईकांना पूर्ण राज्यातून सातव्या नंबरानं निवडून येण्याचा बहुमान मिळाला, एक लाख आठ हजाराचं मताधिक्य मिळालं. आणि त्यामुळे हे सगळे सहकारी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या सोबत राहिले. आणि आता महापालिकेच्या निवडणुका लागणार, त्यामुळे ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मी त्यांच्यासोबत राहून सगळे आमचे जास्तीत जास्त या परिसरातले असे नगरसेवक निवडून येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. माझे सहकारी मनोज शिंदे आणि सगळ्यांनी मिळून आज हरिश्चंद्र पाटील यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांची कारकीर्द, त्यांच्या कुटुंबियाच्या कारकीर्द दिवसेंदिवस अशीच भरत राहो अशा माझ्या सदिच्छा त्यांना व्यक्त करतो.
नाही, आजचा हा एक आनंदाचा क्षण त्या ठिकाणी आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये आपण आज जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय या राज्याचे परिवहन मंत्री मान प्रताप सरनाईक साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी झालेलं आहे. हरिश्चंद्र पाटलांचं एक वैशिष्ट्य त्या ठिकाणी आहे की ते माजी महापौर त्या ठिकाणी होऊन गेलेले आहेत आणि ह्या पुढे त्या ठिकाणी ज्या प्रभागाचा जो ज्या पद्धतीचा त्या ठिकाणी विकास केलेला आहे आणि तो विकास घेऊनच आज पुढे चालण्याचा जो प्रयत्न आहे. आज त्यांची ओळख म्हणजे आज ठाणे शहरामध्ये जे महत्त्वाचं जो पद त्या ठिकाणी आपण तो स्वीकारल्यानंतर जे दोन अडीच वर्ष ज्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलं आहे तो अनुभव आम्हाला त्या ठिकाणी आहे. आणि ह्या याच्यामध्ये जी छाप त्या ठिकाणी आहे त्यांची छाप त्या ठिकाणी ज्या पद्धतीची आहे त्या पुढेही त्या ठिकाणी त्यांच्या घरातलेच त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी आपण मागणी करतो की नगरसेवक कसा असावा तर त्या पद्धतीने त्या ठिकाणी हरिश्चंद्र पाटलांचं त्या ठिकाणी नाव पुढे त्या ठिकाणी येतो.
माझे मित्र एच एस पाटील म्हणजे हरिश्चंद्र पाटील यांचा वाढदिवस आहे. खरं तर कितवा वाढदिवस आहे मी कधी विचारलं नाही, कारण आम्ही दोघांची आमची राजकीय कारकीर्द एकत्रित, इव्हन देवराम भोईर यांचे सुपुत्र संजय भोईर हे देखील माझे सहकारी नगरसेवक आहेत. आणि हे महापौर म्हणून ज्या वेळेला यांनी पदभार स्वीकारला तर त्यांचं एक कौतुक करण्यासारखी बाब म्हणजे जो जो पदभार त्यां ते घेतात ते तो प त्या पदामध्ये झोकून टाकतात आणि सर्वे सर्व त्या ठिकाणी काम करतात. एक उत्कृष्ट असं महापौर म्हणून त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये या ठाणे शहराला बरंच काय देऊन गेले. आणि महत्त्वाचं म्हणजे एक मित्र म्हणून देखील पक्ष विरहित असताना देखील मी काँग्रेस पक्षामध्ये होतो, तेही एकत्र होते. माझ्या आधी ते शिवसेनेत गेले, मी नंतर शिवसेनेत गेलो. हा प्रवास चालू असताना देखील माझं भावकीचं जे नातं आहे, प्रेमाचं जे नातं आहे, ते आम्ही कधी एक एकमेकांना कौटुंबिक नातं सोडलं नाही. आमचा पदं वरती खाली होतात, भविष्यात होतील खाली, परंतु हे नातं ठाम ठेवण्याचं काम आमच्या भाऊकम मित्रांनी या ठिकाणी केलेलं आहे.
नमस्कार, आज मी सरनाईक साहेबांबरोबर एच एस दादांच्या बड्डेला आलेलो. त्यांनी उत्कृष्ट एकदम एरियामध्ये गरजेचा एक शाखा उपलब्ध करून दिलेली आहे सर्व कार्यकर्त्यांसाठी. आणि संजय दादा बोलले, शिंदे दादा बोलले आणि सरनाईक साहेबांनी त्यांचं एवढा कौतुक केलेलं आहे. आणि मी काय मला मार्गदर्शन लागत असेल कधी राजकीय क्षेत्रात असो किंवा बिझनेस क्षेत्रात, मी दादांकडनं मार्गदर्शनासाठी नेहमी येत असतो आणि त्यांचं नेहमी मला मार्गदर्शन भेटत असतो. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या मनातल्या जेवढ्या इच्छा असतील राजकारणी क्षेत्रामध्ये आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये ते पूर्ण व्हावा ईश्वरचरणी ही प्रार्थना करेन.
माझ्या प्रभागात जवळजवळ दोन ते तीन जनसंपर्क ऑलरेडी आहेत, गांधीनगर, सुभाषनगर. ह्या नलपाड्यात ह्या पोर्शनमध्ये एक आमची शिवसेनेची शाखा नव्हती, तर एक शाखेच्या रूपाने एक जनसंपर्क कार्यालय सुरुवात केली. माझे चिरंजीव ॲडव्होकेट विकी पाटील आणि माझे छोटे चिरंजीव नरेन पाटील हे लोकात आता त्यांचं पाच वर्षापासून कंटिन्युटी काम चालू आहे. आणि मला जे प्रताप सरनाईक आमचे जे सहकारी मित्र आहेत आणि परिवहन मंत्री आहेत त्यांचं नेहमीच आशीर्वाद आमचे आता आज शिंदे साहेबांनी एक मुंबईला मिटिंग लावली, ज्यांच्या आशीर्वादाने या ठाणे नगरीचा महापौरपदी विराजमान होण्याची संधी प्राप्त झाली, ते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांची आज आणि आमचे डॉक्टर साहेबांनी देखील शुभेच्छा दिल्या. आमच्या मनोज शिंदे साहेबांनी ते फोनवर बोलणं करून दिलं. शिंदे साहेब आता थोड्याच वेळात त्यांचा देखील ती मिटिंग संपल्यावर ते हे करणार आहे.
काम आमचं ह्या प्रभागात काय आहे ते आता मला बोलून सांगण्याची गरज नाही. ह्या प्रभागात जे काय काम केले ते सर्वांच्या नजरेत आहे. आणखीन जास्तीत जास्त विकास व्हावा आणि येणारी पिढी, आता ॲडव्होकेट विकी पाटील आहे, नरेन पाटील आहेत, ह्या मुलांनी आता मी चार पाच टर्म काढले, महापौरपदी विराजमान झालो. आता मला अशी इच्छा आहे का वरचं काय पुढचं काय असेल ते ते इलेक्शन मी लढलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण का चार चार टर्म लढल्यानंतर आपल्याला आता माझा मुलगा चोवीस घंटे काम करतो लोकांचे, ॲडव्होकेट आहे. माझा छोटा मुलगा he has complete his M S from Chester University London. ही माझी एक ॲसेट आहे. पॉलिटिकलमध्ये लोक म्हणजे बोलतात का रे महापौर झाले, यांची मुलं शिकली आहेत का नाही आहेत, म्हणजे आपण पॉलिटिक्समध्ये असल्यानंतर मुलं शिकली का नाही याची हे असते. पण I have both the son, both are highly qualified आणि ही माझी एक ॲसेट आहे. ॲडव्होकेट आहे मोठा मुलगा, छोटा मुलगा आता एम एस करून आले. याच्या पलीकडे मी काही समजत नाही, पण राजकारणामध्ये काम करत असताना माझं मी भाग्य समजतो. मिसेस पाटील देखील नगरसेवक आहेत, त्यांनी हॅट्रिक केली आणि भाग्य असं समजतं का माझ्यानंतर माझ्या मिसेसच्या याच्यानंतर माझी दोन्ही मुली लोकांची सेवा करण्याची इच्छा प्रकट झाली त्यांच्यात. They are both are the businessman, even though त्यांची एक इच्छा आहे का बाबा लोकांची सेवा झाली. याच्या पलीकडे काय भाग्य असू शकतो आईवडिलांचा का मुलं लोकांच्या सेवेत उतरून त्यांचं काम करण्याचं त्यांची इच्छा प्रकट झालेली आहे. त्यासाठी मी त्यांना भविष्यात, माझा आज वाढदिवस असला तरी भविष्यात त्यांनी लोकांनी जनतांनी त्यांना स्वीकारावं आणि त्यांनी त्यांचं चांगलं काम करावं या प्रभागासाठी. आता ॲडव्होकेट विकी पाटील, नरेन पाटील निवडायला तर एक के ऊपर एक फ्री, म्हणजे वडील तर आहेच, बाकी काय काम करायला. शिंदे साहेबांनी जर आता शेवटी पक्षाचा आदेश असतो, पक्षाने सांगितलं बाबा तुम्हाला लढायचं तर शेवटी पक्षाचा आदेश आपण हे करू शकत नाही. बट I already inform आमचे यांना साहेबांना सांगितलं आहे, साहेब आता नाही नवी पिढीचं काम आहे, आता आम्ही ते कॉर्पोरेशनला जाऊन आता इटा मोजून <laughs> काम करू शकत नाही, त्यामुळे आता जे काय असेल ते ह्या नवीन पिढीला मोका दिलं पाहिजे. माझे सहकारी आणि छोटे बंधू संजय भोईर स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन झाले. भविष्यात असे आमचे हे भाऊ आहेत जे ज्यांचं काम म्हणजे असं ह्या ठाण्यामध्ये कुठेही तुम्ही जावा, मनोज शिंदे झाले यांची म्हणजे आता ते एक काँग्रेसमध्ये होते, मी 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 देखील त्याच्यात होतो, पण त्यांनी सांगा जे मा प्रत्येकाची एक लाईन लिहिलेली असते. काँग्रेसमध्ये मी राहून महापौर झालो नसतो, पण नशिबाचे भाग बघा, मला असं शिंदे साहेबांच्याकडनं योग आला, मला शिवसेनेत जायला भेटलं आणि तिथे मला शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला ह्या ठाणे नगरीचा महापौर बनवला. त्या टायमाला मी पण रिअली शॉ मला शॉक झाला का यार एवढा मोठी संधी संघटनेने दिली आणि हे फक्त शिवसेनेत घडू शकतो, बाकी कुठल्या पक्षात घडू शकत नाही. मनोज शिंदे थोडा लेट झाले, पण मला वाटतं आता भविष्यात ते देखील काहीतरी मोठ्या पदावर जातील आणि जसे आल्यानंतर त्यांना त्यांचे भाग्य बघा, ह्या ठाणे लोकसभेचे ते संपर्क प्रमुख झाले. तर आम्हाला खरोखर एवढा आनंद झाले का एक तलागालातला कार्यकर्ता अत्यंत कष्टाळू माणूस, डे नाईट काम करतो, बिलकुल हे नाही. तसंच आमच्या संजय भोईरजी जेवढं जेवढं यांची तारीफ करावी तेवढी कमी पडेल. त्या प्रभागात तुम्ही कुठेही जा, छोटासा पोरगा असो, त्याचं त्याचं देखील काम केलं जाते. एकदम डाऊन टू अर्थ हा पोरगा आहे. माझा पुतण्या आहे रवी, ते देखील आता ज्या पद्धतीने ही नवीन पिढी आणि हे लोक जे काम करतात ना, खरोखर ते उल्लेखनीय आहे. मला ह्या आज वाढदिवसानिमित्ताने मी खरोखर जे जे मला शुभेच्छा द्यायला आले ना, तुम्ही आमचे सगळे परिवार आहेत, we are the part of our family. आणि माझ्या घरी खरंच तुम्ही आलात, मी तुमचं स्वागत करतो, धन्यवाद. आणि असंच प्रेम पुढे देखील माझ्यावर तुमचं राहू द्या, अशीच सुजे मी इच्छा प्रकट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.